आणि दरम्यान या लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत ते देखील आपण सविस्तर जाणून घेऊयात. ज्या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, महिला किंवा कुटुंबातील एखादा सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल, महिला किंवा कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल, भारत सरकारच्या एखाद्या शासकीय विभागामध्ये नोकरी करत असेल, स्वतः महिला किंवा कुटुंबातील सदस्य सरकारी योजनेमधून महिन्याला एक हजार दोनशे पन्नास रुपयांचा लाभ घेत असेल, महिला किंवा कुटुंबातील सदस्य सरकारच्या बोर्ड निय निगम मंडळाचा अध्यक्ष, संचालक किंवा सदस्य असेल.